नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझं आवडतं फळ संत्री यावरती दहा ओळींचा सुंदर असा निबंध पाहणार आहोत. संत्री हे माझे आवडते फळ आहे. संत्री हे फळ आकाराने गोल असते. संत्री हे फळ चवीला आंबट गोड असते. संत्री केशरी रंगाचे फळ आहे. संत्री हे फळ आरोग्यासाठी चांगले असते. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी चे प्रमाण खूप जास्त असते. संत्रीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. संत्री खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. संत्र्याचा उपयोग ज्यूस, केक, जाम इत्यादी बनवण्यासाठी केला जातो. संत्री हे लिंबूवर्गीय फळ आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.